राज्यात महायुतीने प्रचंड बहुमतासह सत्तेत पुनरागमन केलं. सत्ता वाटपाचा तिढा अनेक दिवस सुरू असल्याने महायुतीत सगळं काही अलबेल नसल्याची चर्चा सुरू झाली होती. रखडलेलं मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर मंत्र्यांनी पदभारही स्वीकारला. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या खासदाराने थेट गृह खात्यावर लेटर बॉम्ब डागलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीत असलेल्या खात्यावर आरोप झाल्याने चर्चांना उधाण आलंय. एकनाथ शिंदे यांना बंडात साथ देणारे मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी थेट राज्याच्या गृह विभागावर निशाणा साधलाय. पिंपरी चिंचवड पोलीस हप्ते वसूल करत असल्याचा गंभीर आरोप खासदार बारणे यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सध्या गृह खातं आहे. असं असून देखील पिंपरी चिंचवड पोलीस नागरिकांना दाद देत नाहीत, तक्रारी दाखल करून घेत नाहीत आणि हप्ते वसुली करून वरिष्ठांना देतात, असं लेखी पत्र देत खासदार बारणे यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आणि राज्याच्या गृह विभागाच्या कारभारावर बोट ठेवलंय. या पत्रात खासदार बारणे यांनी लिहिलंय की, पिंपरी चिंचवड महारातील विविध पोलीस स्टेशनवर अनेक गैरप्रकार घडत असून सर्वसामान्य नागरिक तक्रार घेऊन आल्यास त्यांची तक्रार तत्काळ दाखल केली जात नाही. अनेक वेळेला पोलीस स्टेशनवर बसवून ठेवलं जातं, मानसिक बाम दिली जाते. पिंपरी चिंचवड नहारीतील हिंजवडी, वाकड, काळेवाडी, सावंगी या पोलीस स्टेशनच्या अनेक तक्रारी माझ्याकडे सर्वसामान्य नागरिकांनी दिल्या आहेत. पोलीस स्टेशनमधल्या अधिकारी व कर्मचारी सर्रासपणे पैसे वसुली करत असून वरिष्ठांना हप्ता जावा लागतो असं सांगतायत. लोकप्रतिनिधी म्हणून एखाद्या नागरिकाविषयी फोन केला असता उलट त्याला नाहक त्रास दिला जातो. एकंदर पिंपरी चिंचवड शहरात अनेक वाढत्या गुन्हेगारीला पोलीस अधिकारी जबाबदार असल्याचं जाणवतं. याबाबत संबंधित पोलीस स्टेशनची माहिती घेऊन कारवाई करावी, अन्यथा या संबंधित मला आंदोलन करावं लागेल असा इशारा त्यांनी दिलाय.